आज आपण आलोय राजमाता जिजाऊ यांच्या पुण्यतिथीनिमित्त pachad या गावी. रायगडच्या पा पायथ्याशी असलेलं pachad हे लहानसं गाव. राजमाता जिजाबाई भोसले या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातृश्री आणि Swarajya संकल्पनेच्या खऱ्या मूळ प्रेरणा होत्या. राज्याभिषेकानंतर छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मातृश्रींना सर्वसामान्यांसह रायगडच्या पायथ्याला असलेल्या pachad या गावात विश्रांतीसाठी ठेवले होते. जिजाऊंच्या राज्यघटनेत, Swarajya रचनेत, धर्मसंवर्धनात फार मोठा सहभाग होता. त्यांच्या प्रेरणेमुळेच Swarajya घडले होते, पण राजकारणाच्या व वयाच्या दडपणाखाली त्यांचे आरोग्य खालावत गेले होते. अखेर सतरा जून रोजी त्यांना स्वर्गवास झाला. सहा जूनला राज्याभिषेक झाला आणि सतरा जूनला त्यांना देह देहत्याग. अवघ्या राज्याभिषेकाच्या बारा दिवसानंतरच तेराव्या दिवशी राजमाता जिजाऊ यांनी देहत्याग केला. ChatrapatiShivajiMaharaj दुःखात बुडाले. तो एक भावनिक क्षण होता. ज्या मातेनं सिंह घडवला तिचं छत्र हरपलं होतं. मातृत्व, धैर्य आणि स्वाभिमानाचं अनमोल प्रतीक म्हणजे Jijau. राजमाता जिजाऊ यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त मानाचा मुजरा. जय जिजाऊ, जय शिवराय.